नमस्कार, RP kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक वाटी तीळ आणि एक वाटी गुळापासून आणि काळ्या तिळापासून वेगळी अशी रेसिपी बनवणार आहे. तर एकदम नवीन आणि एकदम छान अशी तिळाची बर्फी बनवणार आहे आणि एकदम मऊसूत. आता इथे मी बटर पेपरला तूप लावून घेतलेलं आहे आणि इथं सुरुवातीला काळे तीळ भाजून घ्यायचेत. आता इथं काळे तीळ भाजून घेतलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि लगेच इथं पांढरे तीळ भाजून घ्यायचे. जास्त पण करपू द्यायचे नाही, तर थोडंसं गरम झालं आणि थोडंसं भाजल्यासारखे वाटलं की गॅस बंद करायचं आहे. आता इथं तीळही भाजून झालेले आहेत, बघू शकता असे तीळ उडत आहेत, तर समजायचं भाजलेले आहेत तीळ. तर एका वाटीत एक चमचाभर तीळ बाजूला काढून ठेवलेले आहेत. आता तोपर्यंत इकडे मी कढईमध्ये गुळाची चाचणी बनवायची. एक चमचा तूप टाकलेलं आहे, लगेच गूळ टाकून घ्यायचा आहे ना, 2 चमचे पाणी टाकायचे ह्याच्यामध्ये. आता इथं गूळ वितळत आहे तोपर्यंत इकडे मी तीळ वाटून घेणार आहे. पांढरे तीळ एकदम छान असे बारीक वाटून घ्यायचे. आता इथं तीळ एकदम छान असे बारीक वाटून घेतलेले आहेत, बघू शकता. आता इथं काळे तीळ आणि पांढरे तीळ या बटर पेपरवर टाकून घ्यायचे. आता इथं गुळाला चाचणी बघण्यासाठी मी इथं थोडंसं प्लेटमध्ये पाणी घेणार आहे आणि चाचणी बघायची. जास्त कडक चाचणी होऊ द्यायची नाही, थोडीशी मऊसूर असं चाचणी बनवायची. आता इथं प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि चाचणी बघायची. आता गॅस कमीच ठेवायची चाचणी बघत असताना. तर अशा पद्धतीने थोडीशी चिकटसर अशी चाचणी आलेली असावी. आता इथं गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच त्याच्यात तीळ वाटलेले टाकून घ्यायचे.
आणि तीळ आणि गूळ एकदम छान असे मिक्स करून घ्यायचे. तर मी इथं गुळाची आता इथं मी गुळ आणि तिळाची कतली बनवत आहे. तर आता हे मिक्स करून घ्यायचे. आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडं वेळ असंच कढईमध्ये हलवून घ्यायचे. तर आता थोडं थोडं हे मिश्रण घट होत आलेलं आहे. आता मी गॅसच्या खाली उतरून घेणार आहे. तर मी गॅस बंद असतानाच ह्याला चमच्यानं हलवत आहे. आता खाली उतरून घ्यायचे आणि एकदम छान असं घट्ट मिश्रण झालेलं आहे. आता थोडंसं थंड पण झालेलं आहे. आता हे बटर पेपरवर टाकून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असं एकजीव झालेलं आहे. आता लगेचच याला बटर पेपरवर टाकून घ्यायचे. बेलण्यानं किंवा हाताने याला थापून घ्यायचे. तर थोडंसं गरम आहे त्याच्यामुळे मी थोडंसं बेलण्यानंच थापून घेणार आहे. वरून पण थोडेसे काळे आणि पांढरे तीळ टाकून घ्यायचेत आणि बेलण्यानं लाटून घ्यायचे. तर एकदम सॉफ्ट अशी तिळाची कतली तयार होते. तर एकदा नक्की बनवून बघा. आता त्याला गरम आहे तोपर्यंतच कट करून घ्यायचे. त्याला मी चौकोनी आकार देणार आहे. तर या पद्धतीने एकदा तिळाची कतली एकदा नक्की बनवून बघा. तर या पद्धतीने बघू शकता एकदम छान असं सहज असं जे निघते आणि तुम्हाला हे मोडून पण दाखवणार आहे. एकदम मऊ अशी झालेली आहे आणि महिनाभर टिकणारी ही तिळाची कतली आहे. आता इथं सर्व कतली तयार झालेली आहे, बघू शकता. बघू शकता एकदम मऊ अशी कतली तयार झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.